गो, गो, सर मिनट सर आपण स्क्रीनवर पाहत आहात निकाल मागचे तीन निकाल झालेले

ا سوي ساڻي مونکي اها نه سگهي ٿي ڪم ڪا پتو نه ٿو پوي चार जिल्हा परिषद गट चार करडगाव सूर्यकांत कृष्ण त्रेपन्न समिती गण सात पाडेगाव अमोल पाण्यासो खराडे आठशे तेहतीस आकाश राजकुमार गायकवाड सदुसष्ट राहुल दादा सोनुटे एक हजार चारशे एकावन्न नितीन बापूराव सु सोळा नोटा चौतीस एकूण दोन चारशे एक पंचायत समिती गण आठ तरडगाव योगिता दीपक गायकवाड एक हजार दोनशे ऐंशी स्मिता प्रशांत गायकवाड नऊशे बेचाळीस शीतल महादेव कुलाड एकशे चार नोटा सव्वीस एकूण दोन हजार तीनशे बावन्न जिल्हा परिषद गट पाच साखरवाडी पिंपळवाडी आरती दिनेश कांबळे एकशे सहा कांबळे संचिता सागर दोन हजार चारशे ऐंशी रुपाली लक्ष्मण सरगर तीन हजार एकशे अठ्याहत्तर प्रतीक्षारोहण रोहन मोहिते एकशे तेवीस नोटा त्रेसष्ट एकूण पाच हजार नऊशे पन्नास पंचायत समिती गण नऊ साखरवाडी पिंपळवाडी शिवांजली विक्रमसिंह भोसले एक हजार सहाशे चव्वेचाळीस माडकर कमलताई शंकर एक हजार तीनशे एकोणचाळीस नोटा सेहेचाळीस एकूण तीन हजार एकोणतीस पंचायत समिती गण दहा सस्तेवाडी तांबे गणेश मल्लारी एक हजार चारशे चौऱ्याऐंशी विजय अप्पा सोबिसे एक हजार दोनशे शहाऐंशी ऋतुजा सागर कुंभार एकशे दोन नोटा एकोणपन्नास एकूण दोन हजार नऊशे एकवीस जिल्हा परिषद गट सहा विडणी ज्योती गौतम मोरे दोन हजार सहाशे शहाण्णव सुषमा अविनाश मोरे दोन हजार आठशे सत्याहत्तर प्रतीक्षा विवेक मोरे बावन्न नोटा चव्वेचाळीस एकूण पाच हजार सहाशे एकोणसत्तर पंचायत समिती गण अकरा सांगवी पुष्पा रामचंद्र चोपडे एक हजार तीनशे पंच्याण्णव सारिका संजय सोडमिसे एक हजार आठशे सहा नोटा बत्तीस एकूण तीन हजार दोनशे तेहत्तीस पंचायत समितीगण बारा विडणी सचिन गजानन अभंग एक हजार दोनशे बारा डॉक्टर किरण उत्तमराव शेंडे एक हजार एकशे त्रेसष्ट नोटा एकसष्ट एकूण दोन हजार चारशे छत्तीस जिल्हा परिषद गट सात गुनवरे ऋतुजा अभिजित जगताप तीन हजार दोनशे बत्तीस जगता हेमलता अनिल दोन हजार सहाशे ऐंशी प्रियंका मंगेश मोरे त्र्याऐंशी नोटा चाळीस एकूण सहा हजार पस्तीस पंचायत समिती गण तेरा गुनवरे वनिता दानाजी आडाव एक हजार सहाशे तीन वैशाली अतुल कांबळे एक हजार तीनशे चोवीस ज्योती अनिकेत बागाव त्रेपन्न नोटा सत्तावीस एकूण तीन हजार सात पंचायत समिती गण चौदा असू भीमराव दामोदर पवार एक हजार पाचशे तेहतीस संजय रघुनाथ पवार एक हजार चारशे त्रेचाळीस नोटा बावन्न एकूण तीन हजार अठ्ठावीस जिल्हा परिषद गट आठ बरड कांबळे वैशाली संदीप दोन हजार दोनशे एकोणपन्नास प्रेम जयश्री मोरे अडतीस भाऊसाहेब पोपट मोरे दोन हजार अकरा गंगाराम अरुंदी रणदिवे छत्तीस रामदास विठ्ठल केंगार अठ्ठ्याऐंशी अनिल विठ्ठल रणदिवे अठ्ठावीस नोटा पस्तीस एकूण चार हजार चारशे पंच्याऐंशी पंचायत समिती गण पंधरा बरड आठोळे स्वाती हनुमंत एक हजार सत्त्याण्णव अनिता संतोष गावडे एक हजार तीनशे छत्तीस साक्षी काशीना शेवते शहात्तर नोटा बत्तीस एकूण दोन हजार पाचशे एक्केचाळीस पंचायत समिती गण सोळा दुधेबावी मनीषा लक्ष्मण सोनवलकर आठशे शहाऐंशी विजया हनुमंत सोनवलकर एक हजार आठ मयुरी भाऊसो सोनवलकर अडतीस नोटा बारा एकूण एक हजार नऊशे चौवेचाळीस जिल्हा परिषद गट नऊ कोळकी अभिजित विजय कदम त्रेसष्ट सह्याद्री सूर्याजीराव कदम दोन हजार सहाशे ऐंशी प्रेम सुरेश मोरे अठ्ठावीस जयकुमार अरविंद शिंदे दोन हजार पन्नास काशीनाथ साधू शेवते सदतीस राजेंद्र आप्पा चोरंबले सहा नोटा चव्वेचाळीस एकूण चार हजार नऊशे आठ पंचायत समिती गण सतरा कोळकी अशोक गेनबा नाळे एक हजार चोवीस विकास अशोक नाळे एक हजार एकशे अठरा एक सोनवलकर सुनील गंगाराम बा बावीस ज्ञानदेव सावता शिंदे दोन हजार तेरा नोटा सदतीस एकोण दो एक, एक, एक दो दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी पंचायत समिती गण अठरा जाधववाडी अमोल दशरथ संस्थे एक हजार तीनशे अडतीस युवराज नरसिंग संस्थे एक हजार चोपन्न निर्भय चंद्रकांत काकडे सात नोटा पंचवीस एकोण दोन हजार चारशे चोवीस जिल्हा परिषद गट दहा वाठार निंबाळकर ननावरे दुर्योधन सोमनाथ एकशे एक्क्याण्णव निलेश बापूराव लोखंडे दोन हजार शहाण्णव विष्णू किसन लोखंडे दोन हजार आठशे सात खंडेराव पांडुरंग सरक पन्नास निवृत्ती अशोक खतार सोळा नोटा चौतीस एकूण पाच हजार एकशे चौऱ्याण्णव पंचायत समिती गण एकोणीस वाठार निंबाळकर स्वाती विकास तरटे एक हजार दोनशे दोन अश्विनी किरण यादव एकशे सात शुभांगी तुकाराम शिंदे एक हजार एकशे पस्तीस करे संजना संतोष तीस नोटा एकोणीस एकूण एकुन दोन हजार चारशे त्र्याण्णव पंचायत समिती गण वीस सुरवडी महेंद्र विठ्ठल गाडगे एकशे नऊ किरण लक्ष्मणराव साळुंके एक हजार बावन्न धनंजय प्रल्हादराव साळुंके एक हजार चारशे शहाऐंशी रणजित सीताराम मोहिते पंधरा लक्ष्मीकांत धनसिंग लांडगे पंधरा नोटा चोवीस एकूण दोन हजार सातशे एक, एक जिल्हा परिषद निर्वाचन विभाग अकरा हिंगणगाव सारिका दैर्यशील आतपड दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव शीतल सचिन जंजणे एकावन्न किरण निलेश नलोडे दोन हजार सहाशे सत्तेचाळीस सुप्रिया लक्ष्मण सोळ तेवीस नोटा बत्तीस एकूण पाच हजार सातशे एकावन्न पंचायत समिती गण एकवीस सासवड संतोष अंकुश कारंडे एक हजार तीनशे एकवीस संतोष हनुमंत खाड एक हजार चारशे पंच्याण्णव नोटा अठ्ठावीस एकूण दोन हजार आठशे चौवेचाळीस पंचायत समिती निर्वाचन गण बावीस हिंगणगाव सीमा सुरेश बोळटे एक हजार दोनशे एकोणसाठ सीमा शरद बोळटे इनामदार एक हजार सहाशे नऊ नोटा एकोणचाळीस एकूण दोन हजार नऊशे सात फेरी क्रमांक चार पर्यंत डिक्लेअर झालेला आहे कोणाला काही ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी सांगावं क्रमांक चार अखेर कोणालाही काही ऑब्जेक्शन नाही असं दिसून आलेलं आहे त्यामुळे फेरी क्रमांक चार समाप्त झालेला आहे